श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. कासेगावकर म्हणून एक वैद्य होते. ते नेहमी गोंदवल्याला उत्सवाला जात असत. ते महाराजांपैकीच एक होते. त्यांनी महाराजांना एकदा प्रश्न विचारला. म्हणाले, महाराज, आपण काही ग्रंथ वाचलेले नाहीत, आपण काही लौकिक विद्या संपादन केलेली नाही. असं असून ब्रह्मानंद महाराजांसारख्या विद्वानाला आपण शिष्यत्व कसं दिलं? प्रश्न मार्मिक होता. तेव्हा श्री महाराज काय म्हणाले की, ते तुमचे शास्त्र मला काही कळत नाही, पण त्यांच्याजवळ जे नव्हतं ते रामाच्या कृपेनं माझ्याजवळ होतं. ते मी द्यायला उभा राहिलो, त्यांनी घेतलं म्हणून काम झालं. शास्त्रीबुवासुद्धा हुशार होते. ते म्हणाले, महाराज, ही असली भाषा नको, तुम्ही काय दिलं त्यांना ते सांगा. तेव्हा महाराज म्हणाले की, शास्त्रीबुवा, लोक इतके विद्वान असतात, इतके पैसेवाले असतात, इतके कर्तृत्ववान असतात, त्यांच्याजवळ समाधान नसतं. ते समाधान माझ्याजवळ होतं, ते त्यांनी मागितलं आणि मी त्यांना दिलं. मग आपण इथे येतो समाधानाकरता. तेव्हा शास्त्रीबुवांनी महाराजांना विचारले, आपल्याजवळ समाधान आहे हे ओळखायचं कसं? तेव्हा श्री महाराज म्हणाले की, ज्या देहाने जगात आपण वावरतो त्या देहाचं जे कर्म आहे ते कर्म बरोबर करीत असताना मन भगवंताशी चिकटून राहणे याचं नाव समाधान आहे. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.